मित्रांनो, कातर खटावच्या मैदानामध्ये आलेलो आहोत आपण आणि अ, फौजी भेटलेले आहेत आपल्याला. आणि विशेष म्हणजे आज सुद्धा बकासूरनं अप्रतिम पळ दाखवून आज सुद्धा फायनलचा गुलाल घेतलेला आहे भोरच्या मैदानामध्ये. आणि अप्रतिम अशी जोडी पाहिली म्हणजे बकासूर आणि सोबत पाहिला इंद्रा. अ, नमस्ते फौजी, काय आज अ, एक पुन्हा एकदा मोठा विजय म्हणावा लागेल.
नमस्कार. हो, आपल्या देवाला आज पण गुलाल मिळालाय आणि खूप आनंद आहे, कारण जास्त लांब मैदान असल्यामुळे आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही.
हा. बर. हा. हम्म.
आमच्या इथं जवळ मैदान आहे, हे कातरखटावचं मैदानामध्ये मी आहे आज.
बर. बर.
मागच्या वे- वर्षी ह्या मैदानाचा त्याने एक नंबर केलेला.
बरोबर.
त्या आशानं त्याला बघायला खूप लोक आलेले, सकाळपासून मला विचारत होते, अं, बकासूर येणार आहे का, मागच्या वर्षी एक नंबर केलाय त्यानं, पण मी इथं नव्हता आज पळायला.
हा. बर. बर. अ, आज एक नवीन चेहरा होता. अ, तुम्ही पाहताय की अ, नवीन नवीन चेहरे घेऊन गुलाल करतो कायम आणि आज पण तीच परंपरा कायम ठेवली त्याने.
हो, ती त्याची हो, ती त्याची खासियतच आहे.
हा.
आता एक न एकमेव असा नंदी आहे तो, दोन तीन एक दोन मधले तर नंदी खूप कमी, पण तीन चार नंबरचे बैल घेऊन फायनलला राहणारा एक मात्र नंदी आहे तो, आणि तो सगळ्यांना गुलाल मिळवून देतो.
बर. आज काय सांगाल, कशी पाहिली जोडी? अ, अ, सेमीला पण चांगली ल- लढत होती.
नाही, मगाशी बघितले मी सीमी त्याचे, अं, गाडी एकदम छान अं, जुळून पळाली, गटामध्ये पण चांगली पळाली, सेमीला पण चांगली पळाली गाडी आणि गुलाल मिळाला.
हा. हा. बर. अ, आज मिस केलं का नेहमी बकासूर सोबत खाली अ, जाता, अ, गुलाल वगैरे कायम बकासूर सोबत असत.
हो, तेच की, पण ते मागच्या वर्षी एक नंबर केल्यामुळं आज खूप लोक आले आणि मला पण त्याची आज उणीव भासते, कारण मागच्या वर्षी एक नंबर केला म्हणजे माणसांचं असतं की बाबा ह्या वर्षी पण बैल यावा आणि एक नंबर करावा.
हा. बर.
आणि माझी तर लई इच्छा होती की त्याच्याबरोबर आज पण खाली जायची, पण कुठं ना कुठं तर तो गुलालात आहेच, त्याचा आनंद आहे.
बर. फौजी, अ, काय वेगळं पण जाणवतो प्रत्येक मैदानात, अ, ज्या ज्या वेळेस बकासूर पळतो त्यावेळेस म्हणजे एक प्रेक्षकांची पण इच्छा असते त्यानं गुलाल घ्यावा आणि तो नाराज कधीच करत नाही. ती चाहत्यांची दुवा पण असते म्हणावं लागेल.
चाहत्यांची दुवा आहे आणि त्याला खरं सांगू का, त्याला देवाचं वरदान आहे म्हणून तो पळतोय.
हा.
आणि देव आहे तर आहे, ते काय ह्या दगडावरची पांढरी रेष आहे, ते कोण म्हणू नाही म्हणू, पण ते देव आहे म्हणून पळतोय आणि प्रेक्षकांसाठीच पळतोय इथून पुढे.
हम्म. बर. मध्यंतरीचा काळ जरा थोडासा जरा अ, अ, संघर्षाचा होता म्हणावं लागेल, कारण अ, भरपूर संघर्ष केला म्हणजे अ, पोटामध्ये पण तार आढळली, परत दगड दगडाचे बारीक तुकडे आढळले, पण अ, त्यातून त्यावर मात करून त्यानं पुन्हा एकदा अ, पुन्हा एकदा ते स्पीड दिसायला लागले. त्याविषयी काय सांग?
त्याचा स्पीडमध्ये कधीच कधी कमी नाही आलं, पण शेवटी तो पण एक प्राणी आहे, त्याला त्या खाण्यामध्ये तार गेलेली, त्याच्यामुळे थोडासा त्याच्या पोटात दुखत होतं, त्याच्यामुळं थोडासा कमी झालेला, पण त्याचा तो प्रॉब्लेम होता म्हणून पळाला, पळामध्ये थोडासा फरक पडलेला, तो काय त्याचा पळ कमी आहे म्हणून कमी पळत नव्हता.
हा. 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 हा.
आणि तो प्रॉब्लेम चालू झाल्यानंतर आता बघा दोन तीन मैदानं कशी किती त्या स्पीडमध्ये पळाला तो, जुन्या स्पीडमध्ये
पण अ, त्यावेळेस माणसं म्हणायला लागली की बाबा, काही जण म्हणायला लागली की बाबा स्पीड कमी झालंय, काय झालंय, पण अं, तसं काय म्हणा, तसं काय झालं नव्हतं एकतर.
नाही तो काय तसं काय झालं नव्हतं. आणि अजून तो तीन चार वर्ष हाय स्पीडला पाहणार आहे.
हा.
जसं आता कंटिन्यू चार वर्ष पळतोय, असा एक पण नंदी दाखवा की कंटिन्यू चार चार वर्ष पळतोय आणि एक नंबरामध्ये पळतोय.
हम्म.
आणि कॉम्पिटिशन बघा किती नंदी त्याच्या कॉम्पिटिशनला आहेत.
हम्म. बर.
पहिला जमाना होता त्यावेळेस पण नंदी पळत होते, पण त्यावेळेस एवढं कॉम्पिटिशन नव्हतं. लगातार चार वर्ष पाहणारा एक नंबरामध्ये नंदी एक एक ना मला नाव सुचवा फक्त तुम्ही, म्हणूनच त्याला आपण देव मानतो आणि सगळ्यांचा आवडता नंदी आहे तो.
बर. अं, एक अं, अं, आज न इंद्रा पाहिला सोबत, इंद्रा विषय काय सांगाल, कसं वाटलं पळतो?
इंद्रा पण चांगली साथ दिली त्यानं, गटाला पण चांगला साथ दिली, सेमीला चांगली साथ दिली, त्याच्यामुळे तर गुलाल मिळाला.
हा. हा. बर.
इंद्राचं पण अभिनंदन.
अं, लागोपाठ किती गुलाल आत्ता झाले साधारण?
आता तीन चार गुलाल झाले की लागोपाठ. हा,
लागोपाठ गुलाल झाले. आणि मला वाटतंय अं, एक एक नंबर झाला, त्याच्या आधी पण एक नंबर केलेला, म्हणजे सलग त- तीन चार मैदानात अं, गुलाल घेतोय आता सध्या.
आता पर निमसोडचा एक नंबर त्या दिवशी केलं, त्याच्या आधी पण एक नंबर केला, तिसरा गुलाल झाला. हो,
काय सांगेल, आज कशी पाहिली जोडी?
चांगली पळाली, चांगली.
चांगली पाहिली. बर.
मी पण सेमी आम्ही दोघं बघतच होतो सेमी, छान पळाली.
च हा, चांगली पाहिली.
मोबाईल तिकडे आहे पण लक्ष आमचं तिकडे लागत असते, कारण मेन सेमीला लागल्यानंतर बाबा गाडी गुलाल मिळतोय ना मिळतोय, नंबरची काय घेणं देणं नाही आम्हाला.
लक्ष आमचं तिकडे असते. घेणं देणं नाही, गुलाल महत्वाचा.
दहा नंबर झाला तरी तेवढाच आनंद आहे, एक नंबर झाला तरी तेवढाच आनंद आहे.
बरं,
फक्त तो पळताना दिसला पाहिजे आणि गुलाला दिसला पाहिजे, एवढीच अपेक्षा.
बरं, चालेल. शुभेच्छा तुम्हाला आणि अं, नक्कीच अं, आज एक चांगली कामगिरी केली दोघांनी. चल.